नमस्कार मंडळी, मी लाडकं तुमचं पुनीत आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज होता रविवार, मग केला आम्ही पार्टीला जायचा प्लॅन. तर काढले प्रत्येकाने पैसे आणि आम्ही गेलो सामान आणायला. बाकीच्या मुलांना पाठवलं पुढं, तर बघा त्यांचं रिॲक्शन. ते थांबले असतील कारण की पुढचा रस्ता एकदम खराब आहे. तर मित्रांनो, आम्ही जाणार होतो आज डोंगरात, तेव्हा वनभोजन करायला. तर आम्ही सकाळ सकाळीच निघलेलो, किमान साडेबाराच्या दरम्यान. त्यांना सांगितलं तिथे थांबायला, दि दिसतीलच आमची गँग, दिसेलच. हे बघा इथे थांबले. रस्ता एकदम खराब होता, मग आम्ही सोबतच निघलो पुढं. पुढं गेलो, प्रत्येकाच्या हातात एक एक पिशवी दिली, कारण की महाप्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा असतो. तो ब्लॉग काही कंटिन्यू करायला भेटला नाही, कारण की रस्ता खूप खराब होता. आम्ही डायरेक्ट आलतो डोंगराच्या जवळच. तर बघू शकता कसा आहे व्ह्यू. यांची एक व्हिडिओ घेतली चालताना, मग केलं मी ब्लॉग स्टार्ट. तर आम्हाला जायचं होतं खूप रानात. यांची तोंदरडं बघू शकता, आधीच किती गरम झाला आहे ना, मग काय विषय नव्हता. हे नुसतं असं दमलेलं, अजून तर काहीच चाललं नव्हतं. दिसला साप, घेतली त्याच्यावर जोड. सापाला पण सोडला नाही मारायचा, काय बोलायचे आहे ना. बोला अरे सोडा, त्याला पण नाही सोडला, त्याला टाकला मारून. निघलो पुढं, व्ह्यू बघा कसला भारी दिसतोय. हे तर बघा, दोघांच्या हातात धरली पिशवी, हे चाललं आज आय आयशारामात. पुढचं तर डायरेक्ट डॉनच आहे. यो बारका कार्टून, एवढं फास्ट चालत नाही ते. तुम्ही व्हिडिओ फास्ट केले तर बोला एवढं फास्ट चालतात काय. कॅमेरा आज असेल समजून घ्या. हे बॅग बिग घेऊन आलं, मोठं प्रोफेशनल आहेत, तसं काय मोठे कॅम्पिंगलाच चालत. हे म्हणतो मी ब्लॉग कंटिन्यू करतो, हे काही याड आहे काय. द्याला द्याकडं काहीच बोलत नाही, बसला गप. घेतला मी नीच. जाम दगडी होता, चालता येत नव्हतं. यो बारका बघा आमच्या सम्यक नाव आहे त्याचा, चालतो. आणि तो पुढचा इक्या, यो ब्लॅक टी शर्टवाला अक्षय, व्हाईट टी शर्टवाला रोशन, आणि तो पाठचा आहे ना डोक्यावर टोपी घातले, टॉवेल घातलाय, तो आहे साहिल. आणि व्हिडिओ काढतोय तर मी पुनीत. ओळख झाली असेल तर ब्लॉग बघायला विसरू नका. एवढी नदी मोठी आहे पण नदीला पाणीच नाही, नुसतं दगडीच दिसतात. गेलो पुढं, यांना बोललो थांबू इथं, पण नाही ऐकत. म्हणतात नाही अजून जायचे. मागच्या वर्षी आम्ही त्या तिकडे गेलतो, तिथं लवकर पोचलेलो. हे पुढं चालतं दोघं, स्ट्रिंग पिले काय समजत नाही. माझ्या भावाजीनं माझ्या झालं तिकडे भांडणं. आज एकत्र झालो, पैसे भरलं ना एकत्रच, मग काय विषय नाही. इथून नदीला आमच्या दोन फाटं फुटतात, हे आम्ही दुसऱ्या फाट्याने चाललो बारक्या. इथं आलं तर एवढा मला झाड वाहून, बोललो आता आईला सांगतो आणि येतो फाटी वळात.
पुढं बघतोय तर काय, हे लागला हसायला. पुढं बघतोय तो उठलेला मीठ. यांना बोललो घ्या पिशवीत भरून, होईल जेवणात टाकायला. ना ऐकला. मग काय, मी चांगला बोलतोय तर कोणाला आवडतच नाही. गेलो पुढं, पाणी होता थोडंसं. यांना बोललो थांबू इथंच, मी एवढंसं पाण्यात आंघोळ करेन. ना ऐकला. गेलो सावलीत, इथं मला थांबली. अरे बोललो इथं थांबा, नाही ऐकला. मग काय, दुसऱ्या यांना दिसली फाटी, यांनी फाटी घेतली. झाडतोडा यांना बोललो घरून फाटी घ्या, तर नाही घेतली. काय बोलायचे यांना. माझा बोट आला कॅमेरा. हे बोलतो चला पुढं अजून. अरे बाबा थांब, मी दमलो बाहेर इथंच. नाही ऐकत. यो माहिती सांगतोय, म्हणतो आम्ही दरवर्षी येतोय जंगलात, या मी दाखवतो रस्ता. शिरलामधून गचकडीतून यालाच नाही रस्ता भेटला. यो इकडे तिकडे बघतोय. काय बोलायचे आता. यो इकडे तिकडे बघत बसला. यो म्हणतो एवढं लांब ना आला आम्ही. काय बोलायचे. हे शिरलं गचकाडीतून. मी पण यांच्या पुढेच गेलो. मी तरी कायला मागं थांबू. घेतलं सामान, निघलो पुढं. याला बोललो थांब मला जाऊन दे पुढं. गेलो धक्काबुक्की करत करत पुढं. त्याला ठेवला तिकडे चेपून. तो पण आला बाय माझ्या पाठी. तर मी कसं लीडर झालो ना. मग काय, यांना मीच आणली, असं होते विषय. मग काय, गेलो पुढं. गेलो पुढं तर एवढा काचकाड होता काय चावाची भीती. आणि इथं काय दरवर्षी आम्हाला काय ना काय दिसतो. यावर्षी पण आहे का बघू. हे म्हणतात इथं काहीतरी आहे हत्ती. बोला हत्ती नाही, दुसरंच काहीतरी, जवळ चला. गेलो जवळ, या पाण्यात बसलेला. बघा आता तुम्हीच, होती एक म्हैस. दाखवतो चला, दिसेलच पुढं. त्याला त्या टोकावरून दिसली, इथनं बघतो निवडू चला पुढं. गेलो पुढं, मी पुढून बघतो नाही पाठीमागून बसतो. काय बोलायचे आहे का, झुम केली तर नाही दिसणार. गेलो पुढं. मग बघतो तर ही होती राणी महाराणी बसलेली पाण्यात. मग काय बोललो करू दिले विश्रांती. आम्ही गेलो पुढं. पुढं जाताना हे आलं पाठवून. हे म्हणतात शंभर वर्ष जुनी, ती जगल काय शंभर वर्षे, काय पण फेकतात ब्लॉगमध्ये. हे लागले हसायला. गेलो परत निघलो तिथं. हे ताणून बिण्यातून निघलो आणि आलो या स्पॉटवर. स्पॉट तर बघा कसला भारी बघायला. यांना दिला थंडा, झालती गरमी. हे थंडा कसं पितात बघा, तशी दारू पितात. हे असतात, हे मागतात अजून माझ्याकडं. काय वाटतच नाही ना यांना. डबल डबल पितात तरी वाटत नाही. काय काय बोलायचं. यांनी पिला, यांनी पण पिला, सगळ्यांनी पिला, मीच राहिलो. माझ्या वाटलं आलं एवढंसं. हे असं पिऊन दारू मी पण पेली. म्हणलं बघू चढते का, नाही चढली. मग काय बसलो गप. हे ब्लॉगमध्ये बॉल बघतात नाही बघत.
चाला हे मला रस्ता सांगायला लागलं. मी बोललो चला मी सांगतो तुम्हाला रस्ता, ना ऐकत. ते बघा काय बोलायचे काय ना, तिकडे दाखवतात म्हणतात मागच्या वर्षी इथं आलो मी. बोललो तिकडे गेलो मागच्या वर्षी. हे बोटं बिटं करायला लागले, हे तोंड लपवायला लागले. मला बघ फेमस होशील. यो अजून ठोकून ठोकून पितोय, काय बोलायचे याला. हे झाले रेडी, गॉगल बिगल लावला. हे असं तयार होऊन आलं की जंगलात तर पाणी यांनाच बघून घाबरतील. हे म्हणतात ब्लॉग बंद कर, ब्लॉग बंद कर. नाही नाही, हे धावलं माझ्यावर दगडी घेऊन. काय बोलायचे म्हणतात सामान नाही घेत काय नाही न करतोय ब्लॉग. तो केला बंद, घेतला सामान. काय यांची इच्छा होती. मग काय निघलो सुसाट सुसाट निघलो. मग काय ऐकतोय का, केली व्हिडिओ बस. मी तर अशीच चालत होतो, थांबलोच नाही. कॅमेरा तर एवढा आला होता हिसाबाच्या पलीकडं. पुढच्या वेळी गिम्बलच घेऊन यायला लागेल. सबस्क्रायबर्स वाढवा, येतो गिम्बल घेऊन. याला विचार पडला इकडून जाऊ का इकडून जाऊ. बोला चल उड्या मारत मारत. यो माया पुढं निघला उड्या मारत मारत. बोलो इथनं पडलं तर माझा डोकाच फुटल. मग काय, तरी पण स्ट्रगल आपला कसा असतो माहिती आहे ना. त्या उड्या मारायला हे उड्या मारतात डेंजर, यांचा नाद आहे का, जाम डेंजर उड्या मारतात ते. मागचे जण मी काही बेडूक होता का समजत नाही, सगळीच तशीच आहेत. माझं तोंड तर फार घामाघूम झालेलं, मी बोलता येत नव्हता एवढा शोक लागलेला. नाही इकडं आम्ही मगाशी पोरा येताना बघितलेली, ती पोरा इथंच थांबली पार्टीला. हे बोलतात काय शिजवलाय यांना, बोलत चिकन घेऊन आला असते ना ते काय डाळ भात खायला येतील इकडं. त्यांची तोंडा बघा उघडी झाली ती पार्टी पण. त्यांना स्पॉट भारी भेटलेला, इथं पाणी बिणी होता आंघोळीला. आम्ही जाणार होतो पुढं, आमची जिरली नव्हती अजून. यो एवढा ऊन लागत होता ना, पाणी पण थोडंसंच होतं नदीला. काय गरमी नाही, गरमीने फार हवा तंग झाली ती. काय बोलू नाही शकत कोणालाच. आलतो पार्टीला लई दिवसातनं, सहन करायच लागल. काय सावली नव्हती ना काय. आमच्या नदीला एवढी वालू आहे, जिथं खोदाल तिथं वालू लागल. हे बघा कसं दमलत, पर पाय लांब लांब टाकत आलं एवढ्या स्पीडने. एक गेलं मला सोडून, काय बोलायचं आहे का. पुढचा जंप हात चालतो. तीनशे रुपये रेटने आणला आहे ना कांदा कापायला. बघा कसं नंतर काम करेल ना, दिसतच व्हिडिओमध्ये. मग काय गेलो सुसाट पुढं. दगडींवरून चालता नव्हते येत.
दम लागलेला तरी पण काय उलटा बिलटा मोबाईल करून चालत होतो. ये उड्या बिड्या मारत गेलो सुसाट धावत, तरी पण त्याजवळ पोहोचत नव्हतो. हे आलो त्याजवळ, नाद करतो का आपला, बघतोय त्याजवळ तो म्हणतो एवढा भात चालतोय. गेलो मग विषय मग विषय आहे का माझा. मी पण निघलो सुसाट, परत ऐकतोय आणि ना मी धरला फोन खाली ना निघलो सुसाट. चालत सूर्य डोक्यावर आलता, वाजलेला बारा. यांना बोला लवकर चला, जेवण कधी बनवायचं आणि जेवायचं कधी. केला ब्लॉग नंतर कंटिन्यू, आणखी दगडींमधनं चालताच येत नव्हता. पोचलो तेव्हाच ब्लॉग चालू केला डायरेक्ट. एव्हा कलेजी व्हायला ठेवले आणि एव्हा प्रोफेशनल कुक आहे आमचा. तिकडे ते दोघं जाल पेटवतात, फार धुरात धुरू पडलाय तरी पण नाही ऐकत. कलेजी भाजाचीच. आणि ह्यो जाल कॉर्नर आणलाय तीनशे रुपये रेटनी. काय बोलायचे ना. मी मस्त व्हिडिओ काढत होती, त्यांना त्यांना बघवत म्हणतात कर बंद व्हिडिओ. मग काय ठेवलेले भाजत कलेजी ह्यो झालता उघडा. बघ बोल ना, तीनशे रुपये रेटने आणलं कांदा कापायला.
मग घेतली कलेजी खायला.
पुढचं डायरेक्ट बिर्याणी उतरवलंच केला, घेतली बिर्याणी पण काढून, एकच नंबर. नंतर घेतला जेवण आणि ब्लॉगच बंद केला. मग नंतर गेलो निघलो घरी. आजचा ब्लॉग इतका होता. Bye bye. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विसरू नका.